नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, ऊस शेतीमध्ये बरेचदा आंतरपीक म्हणून एक दोन पिकांचा समावेश असलेला आपल्याला पाहायला मिळतो. विविध प्रकारच्या भाज्या, हरभरा, इतर जी पिकं आहेत ती आतमध्ये आंतरपीक म्हणून घेतली जातात. परंतु मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथे एका शेतकऱ्याने चक्क 5 पिकं जी आहेत ती आंतरपीक म्हणून घेतलेली आपल्याला पाहता येत आहेत. हराळवाडीतले शेतकरी रेवणसिद्ध शेळके यांनी हा वेगळा आणि अनोखा असा प्रयोग केला आहे.
वेगळ्या पद्धतीने बेड सोडून अंतर्गत पिकं बेडवर ड्रीप टाकून ऊसाला मोकळं पाणी आणि ड्रीपनं बाकीचे आंतरपिकं घ्यायचे. मका, भुईमूग, कोथिंबीर, मेथी, पालक असे पिकं घ्यायचे. तर त्यातून एकाला जर ना भाव लागला तर एकरी 5-50 हजार रुपये राहतील.
रेवणसिद्ध शेळके यांनी तब्बल 5 प्रकारची आंतरपिकं या शेतामध्ये घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार अनेकदा एकच आंतरपीक घेतलं जातं आणि त्याला पुरेसा दर न मिळाल्यामुळे लॉस होतो. तर दरम्यान यापैकी एका जरी पिकाला चांगला भाव मिळाला तर उत्तम अशा प्रकारचं उत्पादन आपल्याला निघू शकतं. यासाठी त्यांनी या ऊस शेतीमध्ये जवळपास 5 प्रकारची आंतरपिकं जी आहेत ती घेतलेली आपल्याला दिसून येत आहेत.
परिणाम होत नाही. आपण काळजी घेतली, खतं व्यवस्थापन चांगलं केलं, फवारण्या काय न करता गावखतानी, आपले जर्शी असल्यामुळं गावखतानी शेतीला सुदृढ चांगलं काम होतंय.
या आंतरपिकाचा दुसरा उपयोग ते सांगतात की या आंतरपिकासाठी जे आपण खत वापरतो ते ऊसाला देखील पोषक ठरतं.
पाणी ड्रीपनं कमी भाजींना द्यायचं आणि बाकीचं जे उसाला आहे ते मोकळं द्यायचं खाल्ल्या साईडनं.
रोगाचं कसं व्यवस्थापन करताय?
रोगाचं फवारण्या करायचं, भाज्यावर जास्त फवारायचं नाही. भाजी ही पीक आहे ना, लोक खाणार आहे, विषारी औषध फवारायचं नाही, ॲग्रोनिकच करायचं, गवतर वगैरे फवारायचं असं.
तर मग ऊसाला याचा काय फायदा आहे?
ऊसाला सर्व फायदा होतो. हे जे खतं आहेत ते ऊसाला मिळते सर्व. आणि त्यातून आपण सिद्धेश्वर कारखान्याला 88 टन दामोदर पांडुरंग शेळके यांचा नंबरसुद्धा काढला होता. माझे वडील आहेत ते.
एका एकरात गेलं?
हां, एका एकरात.
आता इथं मका दिसते.
हां, मका.
ही जी पिके भाज्या आहेत त्या किंवा ही मका आहे तर किती महिन्यात निघते?
हे सर्व 3 महिन्यात. भाजीपाला 1 महिना 1.25 महिन्यात निघतं आणि मका आहे ते 2.5 ते 3 महिन्यात जर्शीला घालून टाकतात.
किती फायदा होते तरी यात?
एकरी एक 5-50 हजार रुपये राहते त्याच्यात अंतर्गत पिकात.
मग भाजीतून फक्त का?
नाही, कधी मार्केट कुठलं पडलं, एखादं मार्केट पडलं तर एकच कधी करायचं, सर्व प्रकारचं करायचं. एखादं जर मार्केट पडलं तर दुसरं तर गावतंय.
किती प्रकारच्या भाज्या आहेत तरी?
हे 5 प्रकारचे आहेत. मेथी आहे, कोथिंबीर आहे, शेंगा आहे, हरभरा आहे. ह्याच्यात कुठलं ना कुठलं एक ना एक लाभतं.
हे किती वर्षापासून करताय तरी?
मी 15 वर्षापासून करतो.
काय कोणाचं मार्गदर्शन मिळालं?
मार्गदर्शन काय, आपलं असंच करत जाणे, अपदत राहणे, कष्टाची चिकाटी सोडायची नाही.
अलीकडच्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्यात शेतकरी नवनवीन प्रयोग करताना आपल्याला दिसून येत आहेत. कमी शेतीमध्ये देखील लाखो रुपयांमध्ये उत्पादन मिळवणारे शेतकरी आपल्याला पाहता येत आहेत. त्याचबरोबर हराळवाडीचे हे शेतकरी रेवणसिद्ध शेळके यांचा प्रयोग देखील सध्या कौतुकास्पद ठरतोय. 1 एकर शेतीमध्ये विविध प्रकारच्या भाज्या, त्याचबरोबर ऊसामध्ये भरघोस असं उत्पादन घेणारे रेवणसिद्ध शेळके अनेक शेतकऱ्यांसाठी सध्या आदर्श ठरतायत. धन्यवाद.